आमच्या. मित्रांनो, आपल्या इकडे घर आहे, आपलं नवीन घर आहे, त्या साईडला जुना घर आहे. असं वाटतं की बघा तिकडे वीज चमकली मित्रांनो, दिसली असेल काय. माझं नाव युवराज नाचरे, आपलं कोकणी युवराज या मराठी यूट्यूब चॅनलवरती आपले सर्वांचं खूप दिवसानंतर स्वागत आहे. तर आता आम्ही तर संध्याकाळचे वातावरण आणि पाऊस बघा उठला, गडगडतो वगैरे. तर आपल्याला व्हिडिओ करायला टाईम नव्हता भेटत, आजचे जर असेच व्हिडिओ बनवतो मी. बघा, तर तुम्हाला आवडली तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूच्या बेल आयकॉनला ऑल सेट करा. आणि मित्रांनो, दुपारचं एवढं ऊन लागतं ना की बसवतच नाही घरी. हे बघा, आणि आता बघा पाऊस लागतोय, पावसाचं पण गरम करते आहे बघा. तुम्हाला बॅक कॅमेरा करून दाखवतो. कोकणाकडे आता संध्याकाळचं वातावरण आहे आणि पाऊस लागतोय, ते तुम्ही बघा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर हा बघा बारीक, आता बारीक पाऊस लागायला लागलाय आणि गडगडतोय वगैरे. आताच गडगडायला वगैरे सुरुवात केलं नाही पावसाने. हा बघा, आणि वरतून या साईडला फुलं बघा, दोन एकच झाडामध्ये दोन कलरची फुलं आहेत. हे बघा, ह्याच्यावर पांढरा कलर आहे आणि ह्याच्यावर बघा गुलाबी कलर आहे. हे दोन्ही सेम झाड आहेत आणि फुलं फक्त कलर वेगवेगळे आहेत. आणि आपल्या घरा साईडला अशी खूप अशी झाडं आहेत आपल्याकडे, फुलझाडं. हे बघा, इथं पण आहेत. आणि आता इथं बघा गुलाबाचं फुल आहे. आणि ह्या साईडला बघू शकता, ह्या इकडे एक गोंडा आहे, पिवलावाला गोंडा फुलांचा. बघा, पाऊस लागतोय कोकणात. आणि आता भात वगैरे पिकायला लागलेत, त्यामुळे आता पाऊस जरा कमीच पडायला पाहिजे होता. हे बघा, चमकतोय वगैरे. हे बघा, इकडे भात वगैरे पिकले, त्या साईडला वरी नाचणी आहे.
आणि त्या साईडला पाऊस बघा किती उठला आहे, तुम्हाला पुढे जाऊन तिकडे जाऊन दाखवतो. आणि मित्रांनो, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कुठून बघतात ते पण कमेंटमध्ये आपल्या गावाचं नाव, तालुक्याचं नाव कमेंटमध्ये सांगा, त्या जेणेकरून मला पण माहिती पडते की कुठल्या कुठल्या गावातून आपले व्हिडिओ बघतात. आणि इकडे पाऊस असं वाटतं की तिकडे वीज चमकली मित्रांनो, दिसली असेल काय माहीत नाही, पण त्या साईडला दिसली पडताना वीज. तर तुम्ही बघाच, तर ती स्लो मोशनमध्ये दाखवतो. आणि गडगडतोय वगैरे बघा कसा जोरात गडगडतोय पण चमकतोय पण ते असाच. मित्रांनो, या साईडला पाऊस बघा किती पडतोय तो. आणि मित्रांनो, असं वाटतं की पावसाळीच वातावरण आहे. हा बघा इकडे बघा पाऊस किती पडतोय, पडतोय म्हणजे त्या साईडला उठला बघा किती पाऊस, आणि ह्या साईडला बघा, ह्या साईडला काय नाही अजून गेलं नाही, त्या साईडला भरपूर उठलाय पाऊस. मित्र वारा पण सुटायला लागला आता थोडा थोडा, बघू शकता. आणि आता चमकतोय वगैरे ना, छत्री पण हात राहत नाही, वारा पण आहे ते ह्यासाठीनाच वारा आहे भरपूर.
या साईडला बघा सूर्य अजून आहे दिसतोय संध्याकाळचं, पण वारा भरपूर आहे. आणि मित्रांनो, पाऊस तुमच्याकडे पण लागतोय का नाही ते पण सांगा कमेंटमध्ये. तर या साईडला ऊन आहे आणि या साईडला पावसाळी वातावरण आहे. आणि मित्रांनो, मध्ये जरा पाऊस 4-5 दिवस नव्हता, कडक ऊनच पडत होता आणि आता बघा पाऊस पडतोय. उन्हाचा दाबान पाऊस पडायला लागलाय. आणि पाखरावर बघा पावसाची मजा घेतात. आणि मित्रांनो, या साईडला आमचं भात आहे, तर अजून काय कापलेलं नाही आणि थोडासा हिरवा हिरवा दिसतो, मध्ये जरा हे झालाय आणि भात पिकलाय पण थोडा. मित्रांनो, आपल्या इकडे घर आहे, आपलं नवीन घर आहे, त्या साईडला जुना घर आहे.
इथून या साईडला बाबा बसलेत, कोंबड्यांची राखण करतात. हे बघा मित्र, आमची कोंबडी आहे तिकडे. आता पाऊस लागून ते घरात जायला बघतात. बघा. तर मित्रांनो, इकडे माणसं रोप्यात गेली होती. इकडे आई आहे, मम्मी आहे. आई, काय काय भेटलं दाखव. इकडे तिले आहेत, थांब दाखव इथं. पांढरी तिले इकडे. मित्रांनो, हे बघा, ह्या माणसाने आपल्या इथे गेल्या होत्या, नाचणीत गेल्या होत्या, तिथून आणली नाहीत.
पांघऱ्यांच्या जाम पट्ट्या बांधलेल्या.
बघा, शेंगा आहेत, शेंगा वालपापड्या दोन्ही मिक्स आहेत. या साईडला इकडे वांगी आहेत आणि इकडे मिरची आहेत, जाडीवाली मिरची आहेत. हे बघा, रोप्यातले आहेत आमच्या.
तिकडे मिरची कलरली आहेत बघ, लाल लाल.
आणि या साईडला सुक्या मिरच्या आहेत, आपल्याच रोप्यातल्या आहेत. हे बघा.
इकडे शेड आलेले आहेत, मुंडी काढायची आहे.
हे भात बीत कापायचं आहे काय?
नाही, आमच्या वाटला तू काप जा.
ह्या साईडला आपले कोंबडी फिरतायत. आणि ही आपल्या घराच्या मागचीच बाजू आहे. इकडे तुळस आहे आणि इकडे बाबांचं घर आहे. बाबा मुंबईला असतात. आणि इकडे आपले फाट्यांची खोप, जी पावसात आपल्याला लागतात फाटे, इकडे भरून ठेवलेले आहेत.
आणि ह्या साईडला काकड्यांचे रताळ्याचे वेल लावलेले आहेत. तर तिथे एक काकडी दिसते, तुम्हाला झूम करून दाखवतो. ते बघा मित्रांनो, तिथे मोठीवाले काकडे आहे, जाड झाले. आणि कोकणाकडे आता हेच खायला भेटणार, दुसरी तर नाही कुठे दिसत, एकच दिसली ती. आणि हे पडवल असेच हे येईल वाटतं. हे बघा बारीक बारीक दिसत आहेत. आणि हा पण कंपाऊंड आहे ना, तो आपलाच आमचाच आहे. इकडे माळ आहेत दोन, त्यावरती नारळ वगैरे येतात. इकडे सुपारी आणि तिथे मध्ये केले आहेत, दोन केले आहेत. ह्या साईडला चिक्कू आहे आणि इकडे लिंबीची झाडं आहेत दोन, मोठी आहेत ती बघा. लिंब वगैरे येतात त्याच्यावरती, बाजारचे लिंब असतात ना तशी येतात. आणि ह्या साईडला इकडे आई राहते, तिचा भात लावलेला आहे. अयो पाऊस आला तो काय?
हा, पाऊस पण आला, 2-4 दिवस ऊन पडला आणि आज पावाच्या दुपारचा ना कडकडायला लागला.
हो, 2-4 दिवस ऊन होता, 2-4 दिवस ऊन होता, आला पाऊस.
हा, हो, चांगला ऊन होता, ऊन पडलं पावसाचाच. कापली नाही ना तुझ्या माणसाने.
नाग आपले.
तर अजून व्हायचं खालतीला हिरवा आहे ना.
हो
कापायला गेला असताना तर ते कापाय हा पण हिरवा आहे आणि तो जरा उभे घातला काय. सकाळच्या आधी 10 वाजेपर्यंत गच असतो आणि मग ऊन पडतो.
हो
तुमची पाऊस लागायला लागला पण गेली बाई तर तुझ्याकडे.
हो, गेलेत खाली कोंबडी. तर या साईडला मित्रांनो इकडे आई राहते, एकटीच राहते. आणि याकडे एक फणस आहे, त्यावर काय फणस वगैरे काय येत नाही. पावसाळी वातावरण, कोकणात लागला मुसळधार पाऊस पडतोय अजून थोडासा.
हा मित्रांनो, हा बघा कोकणात पाऊस चमकतोय वगैरे. हे आपल्या घराची मागची बाजू आहे संपूर्ण. ह्या साईडला पण नारळ आहेत, चिक्कूचे झाड आहे, हा नारळाचं झाड आहे, हा इकडे चिक्कूचं झाड आहे आणि हे रामफल आहे बघा. त्या साईडला पण चिकू झाड आहे, दोन चिकूचे झाड आहेत. आणि हा सर्व कंपाऊंड आहे ना तो आपलाच आहे. इकडे आंबा आहे, हा इकडे फणस आहे, इकडे एक खोप आहे आपली फाट्यांची. असं आहे आपल्याकडे कोकणाकडे. आणि कोकणात बघितलं ना प्रत्येकाची अशी घराच्या बाजूला किंवा कुठेतरी असणार आहे खोप फाट्यांची भरलेली. तर पाऊस पण येतोय जोरातच. आणि या साईडला वरती माड आहेत, त्याच्यावरती नारळ वगैरे येतात. आता पण आलेले आहेत, आलेत, दिसतात का नाही माहीत नाही. हा एक आहे आणि वरती एक आहे. आणि या साईड दोन खोपले आहेत, त्यांच्यावरनं पण येतात सुपारी वगैरे. तर मित्रांनो, तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली? छोटीशी होती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूचं बेल आयकॉनला ऑल सेट करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटतील. बाय.